काळा मारुती शिंगणापूर देवस्थान येथून शेगाव पालखी वारी, शेकडो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. शिंगणापूर येथील काळा मारुती देवस्थानतर्फे शेगाव येथे निघणारी पायदल पालखी वारी गेल्या पंधरा वर्षापासून परंपरेने आयोजित करण्यात आली. यावर्षी देखील या वारीत शेकडो नागरिकांनी, शेकडो भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. पालखी वारीची सुरुवात रमेश भटकर यांच्या घरापासून करण्यात आली. त्यानंतर पालखी काळा मारुती देवस्थान येथे नेण्यात आली आणि तेथे महाआरती घेण्यात आली. संपूर्ण गावात रंगरंगोटी करण्यात आले. पालखीचे स्वागत करण्यात आले. गावकऱ्यांनी ठिकठिकाणी फुलांची उधळण व जल्लोष करत पालखीचे स्वागत केले. या कार्यक्रमास दर्यापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर भारसाकडे व त्यांच्या सहचारणी मंदाकिनीताई भारसाकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी काळा मारुती देवस्थानच्या वतीने त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पालखीवारीमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघाला होता. आदेश खांडेकर, AMRAVATI MAZA news, Daryapur.
नमस्कार, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहत AMRAVATI MAZA news. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे शिंगणापूर येथे मारुती काळा मारुती येथून शेगाव वारी निघत असते. या वर्षी देखील या ठिकाणी शेगाव वारी निघत आहे. आपण या वारीचा आढावा घेणार आहोत. आपल्यासोबत या संस्थांचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. चला तर पाहूया. मित्रांनो, आपल्यासोबत शेगाव पालखी जाणाऱ्या या महिला कार्यकर्त्या आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील बातचीत करूया. सर्वप्रथम AMRAVATI MAZA news मध्ये आपलं स्वागत आहे. काकू, काय सांगाल, आज ही तुमची जी वारी चालली आहे, किती वर्षापासून चालू आहे?
आज या पालखीला पंधरा वर्ष होत आहे. पंधरा वर्षापासून ही सतत तीन तारखेला या महिन्यात तीन जानेवारीला पालखी निघते. सर्व गावातून फेरी होते. तशी ही पालखी काळा मारुती संस्थान ते शेगाव इथपर्यंत पायदळ वारी जाते. या पालखीमध्ये अनेक गावगावचे भक्त लोक येतात, सहकार्य करतात. सर्व गावकरी, सर्व खेड्यापाड्याचे लोक सहकार्य करतात आणि आम्हाला प्रतिसाद देतात. पहिल्या दिवशी एक तारखेला आमच्या इथे सामूहिक पारायण होते. दुसऱ्या दिवशी दोन तारखेला महाअभिषेक होतो बाबांचा आणि त्याच दिवशी संध्याकाळी बाबा पालखीत बसतात आणि तीन तारखेला संध्याकाळी आरती करून घरून श्री रावसाहेब भटकर यांच्या घरून ती पालखी प्रस्थान होते काळा मारुती संस्थानमध्ये आणि तिथून मग सर्व गावात ही पालखी प्रदक्षिणा घालते. सर्व गावकरी.
आता ही हे पालखी पालखी जाणार आहे आणि तुमच्या रस्त्याने कशा पद्धतीच्या सोयी संबंध तुम्हाला भेटतात?
आमच्या इथे भरपूर लोक स्वतःहून सहकार्य करतात.
पहिले कोणी नाश्ता देते, कोणी चहा देते, म्हणजे आमच्या भाविक भक्तांना किंचितही त्रास होत नाही. गरम पाण्याची व्यवस्था आहे आंघोळीसाठी. पहिलं मुक्काम आमचं दर्यापूर इथे होतो, दुसरं मुक्काम दह्यांडा इथे होतो, तिसरं मुक्काम इथं ऐराट वैराटला होते, चौथं मुक्काम ना हे फाट्यावर होते. पाचव्या दिवशी आमची पालखी शेगावला पोचते.
मित्रांनो, या शेगाव वारी पालखीच्या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे आपल्यासोबत या संस्थेचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे सुधाकर रावजी पाटील वारसागडे रामकोट त्यांच्यासोबत बातचीत करूया. सर्वप्रथम आपला सुधाकर दादासोबत आपण बातचीत करूया. आज जणू काही तुम्हाला मारुती रायाचा आशीर्वाद पावला आणि दर्यापूर नगर परिषदेसाठी तुमचा विजय देखील झाला. दरवर्षीप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी बोलावण्यात येते, काय बोलू शकाल?
निश्चितच सर्वप्रथम मारुती रायाच्या चरणी नतमस्तक होतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या संस्थांचे अध्यक्ष श्रीमान प्रदीपरावजी देशमुख यांनी आमंत्रित केलं. त्यांच्या त्या आमंत्रणाचा मान ठेवत आज इथं मी हजर झालो. माझ्यासोबत माझी पत्नी नवनियुक्त नगराध्यक्ष मंदाताई भारसाकळे ह्या सुद्धा आहेत. काळा मारुती संस्थांचे अध्यक्ष प्रदीपरावजी देशमुख आणि त्यांच्या पत्नी ह्या सुद्धा माझ्यासोबत आहेत. आज पालखीचं रितसर पूजन करण्यात आलं. पालखी गावातून मार्गस्थ झाली आणि त्या पालखीमध्ये या पंचकृषीमधील सर्व महिला, पुरुष, तरुण युवक मंडळ सर्व सामील झालेत आणि मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात त्या पालखीचं मार्गक्रमण झालं. त्याबद्दल त्या पालखीमध्ये जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा पुढील प्रवास सुखाचा, आनंदाचा हो ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
आपल्यासोबत संस्थेचे अध्यक्ष आहेत. आज आपला शेगाववारीची ही पालखी निघत आहे. दरवर्षीप्रमाणे भव्य दिव्य अशी पालखी निघते, मात्र यावर्षी थोडीशी कमतरता दिसत आहेत, मात्र यावर काय बोलणार तुम्ही?
मारुती महाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यंदाही गावकरी मंडळी आणि संस्थांच्या वतीनं शेगाव वारी आज ठरलेल्या ठरलेल्या दिवशी निघालेली आहे. दरवर्षी यावर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही नवीन गाडी मागच्या वर्षी तयार केली, यावर्षी पण नवीन गाडीमधूनच श्री गजानन महाराजांची पालखी मार्गस्थ होणार आहे. आणि कमतरता वगैरे असं काही नाही आहे, पण आता कारण की मंदिरामध्ये कमी लोक दिसतात तुम्हाला, पण मंदिरासमोर आता जेव्हा गावातून वारी निघेल तेव्हा अनेक लोक त्याच्यामध्ये सहभागी होतील. नंतर मार्गामध्ये सुद्धा काही लोक सहभागी होतील आणि वारीचं जे स्वरूप आहे ते स्वरूप त्या वारीला येईल. फक्त ह-, गावातून निघेपर्यंतच थोडी गर्दी कमी असते आणि अशा निमित्तानं ही वारी आता दरवर्षीप्रमाणे निघालेली आहे. गजानन महाराजांच्या कृपेने, मारुतीरायाच्या कृपेने हा वारीचा प्रवास हा सुखरूप होणार आहे आणि सर्व लोक श्री गजानन महाराजांचं दर्शन करून पुनश्च आपल्या आपल्या गावी येणार आहेत आणि आपल्या कामाला सुरुवात करणार आहेत. त्या सर्वांना मी
आपल्या ह्या ज्या प- वारी निघत आहे, या वारीमध्ये कोणत्या कोणत्या गावाचा समावेश राहील?
शिंगणापूरचे लोक आहेत, दारापूरचे लोक आहेत, चनकापूरचे लोक आहेत, काही लोक आराळ्याचे पण सामील होणार आहेत आणि असे मिळून सगळ्या पंचक्रोशीच्या सगळ्या गावांचे लोकांची मिळून ही वारी दरवर्षीप्रमाणे असते.
एकंदरीत अ, आपल्या शेगाव वारीच्या रस्त्याने जेवढे काही गाव येतात त्या प्रत्येक गावातील आपले भाविक भक्त पालखीमध्ये समावेश होतो का?
काही लोक होतात, काही लोक फक्त वारीचं स्वागत करतात, वारीची पूर्ण व्यवस्था करतात आणि गजानन महाराज तिथेच दर्शन दर्शन करतात. सगळेच लोक त्यामध्ये सामील होतात असं नाही आहे, परंतु काही लोक होत असतात.
तर या पालखीला अ, एकंदरीत किती दिवस लागतील पोहोचायसाठी?
ही पालखी आठ तारखेला परत येईल.
हम्म.
शेगाव गजानन महाराजांचं दर्शन करून पालखी आठ तारखेला परत येईल. मग इथे मंदिरामध्ये त्याचा समारोप होईल आणि मग पालखीचं काम पूर्ण होईल.
ठीक आहे, धन्यवाद.